सो काळंबादेवी क्रिकेट संघ कोडगे हा दरवर्षी क्रिकेट खेळत असतो आणि ह्या वर्षीचा क्रिकेट ओपनिंग, म्हणजे ह्या वर्षीचा क्रिकेट जो होणार आहे आपला संघाचा, त्याचं ओपनिंग आम्ही नालासोपारा खदानच्या ग्राउंडवरती केलं आहे. मुंबईतले सगळे खेळाडू, आजी माजी खेळणारे सगळे खेळाडू या ठिकाणी जमलेले आहेत आणि जस्ट काही मिनिटापूर्वी या ओपनिंग झालेलं आहे आणि त्या ओपनिंगमध्ये थोडंसं माहिती पण देतील आपल्या दीपक गुरव आहेत आणि आपल्या सिनियर खेळाडू पण आहेत तिकडे, राजा आहे, अजय आहे, सतीश बारसकर आहेत, असे अनेक खेळाडू जमले आहेत. सो हा प्रवास या वर्षीचा आपला कसा असेल ते थोडं आपण थोडक्यात सांगणार आहे.
तर यासाठी आपण ओपनिंग केलं आहे की इथले ते तरुण मुलं आहेत त्यांनी पण पुढे यावं. आज राजा विश्वासारखे मुलं आहे, आपला यंग टॅलेंट आहे, त्याचं शिकून त्याच्यासारखंच कोणतरी आपल्यातनं कोणतरी एक पुढे येऊन नाव करावं, यासाठी आपण नवीन मुलांना चान्स देतो आहे. नवीन मुलांनी पुढे यावं आणि हा संघ आहे तो पुढे तसाच चालू ठेवावं, तेवढंच माझ्याकडून त्यांना सर्वांना शुभेच्छा आहेत. आणि जसं आपण एकत्र आहोत तसंच एकत्रित राहायचं आहे, गळीमिळीचं वातावरण निर्माण करायचं आहे आणि आपल्या देवीचं, आपल्या गावाचं आणि स्वतःचं नाव पण आपण स्थापन करायचं आहे. धन्यवाद.
नाही थांब, ते वाटून
एक कुणाल, अजून एक कुणाल आहे. कोण आहे कुणाल?
हा कोण आहे?
आता तू कसं घालू आता? थांब घालूया, आधी नको घालू. ते मग फास्ट आहे ना आपण, ते बोट पुढे लागतं ना फक्त.
एवढा उशीर नको, एवढा स्लो नको. ते प्रमुख पाहुणे ते बघ तिकडे फिरतायत. अतिथी आहेत.
अरे प्रमुख पाहुणे फिरतात बघा तिकडे.
बारक्याला
अरे माझी टोपी.
त्यांचं उद्या.